मार्गावर असलेल्या मुंडेगावच्या याच त्या साडेचारशे एकर जमिनीत महाराष्ट्र शासनाने दादासाहेब फाळके चित्रनगरी उभारण्याचा प्रस्तावित केले असून या प्रस्तावित चित्रनगरीला मुंढेगाव ग्रामस्थांनी कडवा विरोध केला आहे. कोणत्याही स्थितीत ही चित्रनगरी उभारू देणार नाही जोपर्यंत शासन आमच्याशी समन्वय साधून बैठक घेत नाही आणि अंतिम तोडगा काढीत नाही तोपर्यंत या ठिकाणी चित्रनगरी उभारू देणार नाही असा पवित्रा या गावातील ग्रामस्थ आणि ग्रामपंचायतने घेतला आहे. चित्रनगरी उभारण्याला विरोध नसून सर्वप्रथम ही जी साडेचारशे एकर जागा आहे या जागेत जी झाडं लावली आहेत ग्रामपंचायतने गेली दहा वर्षापासून त्याच्यावर लाखो रुपये खर्च केला. तसेच तालुक्यातले जे पशुधन या ठिकाणी चरण्यासाठी येतं याच्या अगोदर विल्हेवाट लावा लावावी आणि त्यानंतर या ठिकाणी चित्रनगरी उभारावी अशी मागणी ग्रामस्थाकडून होत आहे. Lokmatसाठी सुनील शिंदे, घोटी.
या ठिकाणी फाळके स्मारक जे film city उभारण्यात येत आहे याला आमचा ग्रामस्थांचा आणि ग्रामपंचायतचा पूर्ण विरोध आहे. तरी याची सर शासनाने नोंद.